महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, महाराष्ट्राचे जाणते छत्रपती शिवाजी महाराज, अखंड हिंदुत्वाचे हिंदू कवच कुंडल हिंदू सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांना स्मरून सर्व थोर महान विभूतींना अभिवादन करून या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी उपस्थित आदरणीय धवलदादा, नवनिर्वाचित ग्राम नगर परिषदेचे आपले नगरसेवक आदरणीय साहेब सयाजीराजे राणूदिदी, या ठिकाणी उपस्थित नामदेव अण्णासाहेब, उपस्थित उमेदवार जिल्हा परिषदेचे उमेदवार आपले नारनवर, त्याचप्रमाणे गिरमेताई, उपस्थित सर्व ज्येष्ठ वरिष्ठ सर्व पक्षाचे पदाधिकारी, आजी माजी ग्रामपंचायतीचे सदस्य, उपस्थित आपण सर्वजण यांना माझा जय महाराष्ट्र. निवडणुकीचा बिगुल वाजला आहे. अत्यंत कमी आणि थोड्या वेळेमध्ये या निवडणुकीचं स्वरूप आपल्या समोर आलं असताना महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधीही होऊ नये असे एक दुःखद घटना या ठिकाणी अजितदादांची झाली. खरोखर महाराष्ट्राचा एक तळमळीचा नेता आणि जनतेशी, समाज, प्रत्येक समाजाच्या प्रत्येक घटकाशी नाळ असणारा प्रत्येकजण या ठिकाणी त्यापासून त्यांच्या त्या दुःखामध्ये अक्षरशः स्वतःचं सर्वस्व घाण सर्वस्व घाळ झाले अशा पद्धतीचं वातावरण झाले. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये इतके दिवस गेले जवळपास दोन हजार एकवीस बावीस पासून जे काय घडतंय हे सर्वदूर आहे, सर्वांना माहीत आहे. परंतु हे सर्व चालत असताना कशा पद्धतीनं राजकारणाचं राजकारणाचा स्तर हा विकोपाला गेलाय, कशा पद्धतीनं राजकारणामध्ये जे काही इच्छुक असणारे तरुण या राजकारणापासून अक्षरशः लांब पळायला लागले, नको नकोसं झाले. अशा परिस्थितीमध्ये आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये असेल, माळशिरस तालुक्यात असेल, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या निवडणुकीमध्ये या ठिकाणी सर्व पक्ष एकत्रित येऊन म्हणजे सर्व जे काही पणाला लावून आज पूर्ण भारताभरामध्ये असेल, महाराष्ट्रामध्ये असेल, जो काही त्या भाजपने धुडगूस घातलाय आणि त्यांचं हे आदरणीय आपले खासदार साहेबांनी पण अनेक वेळा सांगितलं, धैर्यशील भाई यांनी, की कशा पद्धतीनं हे भाजप प्रत्येकाचा वापर करून घेते, घराघरामध्ये भांडणं लावते, धर्माधर्मामध्ये भांडणं लावते, माणसामध्ये माणूस राहू नाही. आणि अशा पद्धतीमध्ये कुठंतरी एक चांगली एक गोष्ट घडली, ती म्हणजे या माळशिरस तालुक्यामध्ये सर्व पक्ष एकत्रित येऊन या ठिकाणी या ठिकाणी नऊ जिल्हा परिषदेमध्ये एक जागा अजितदादांना दिली गेली, एक जिल्हा परिषद गट अजितदादांना दिला गेला आणि दुसरी जागा त्या ठिकाणी एकनाथ शिंदेना दिली गेली. आणि भाजपच्या विरोधात हे सर्व आपण सर्वजण एकत्र आलो हे सगळ्यांना माहित आहे. पण हे कशासाठी? माळशिरस तालुक्यातील ज्या पद्धतीनं आजपर्यंत स्वर्गीय मोहिते पाटील म्हणजे सहकार महर्षी असतील, आदरणीय मोठे दादा असतील, विजयदादा असतील, अगदी सर्वजण जे काही राजकारणामध्ये आपल्यावरती संस्कार घातले त्या संस्काराला आदरणीय प्रतापसिंहजी मोहिते पाटील असतील, म्हणजे अगदी सर्वजण जे काही राजकारणाचा स्तर या ठिकाणी खालावला गेला आहे त्या हे संस्कार कधी या आपल्या माळशिरस तालुक्यावरती नव्हते. परंतु आपण पाहतो ज्या पद्धतीने टीका टिप्पणी आणि अमानुष पद्धतीचं या ठिकाणी प्रचार केला जातोय, याला कुठेतरी पायगंडा घातला पाहिजे, त्यांच्या त्या भाजपच्या वृत्तीला कुठेतरी थांबवलं पाहिजे, यासाठी म्हणून या ठिकाणी सर्व पक्ष एकत्रित आले. आज अनेक प्रश्न आहेत. जो उमेदवार आज या ठिकाणी पंचायत समितीला आहेत, काही दिवसापूर्वी त्यांनी त्यांच्यासोबत आम्ही त्यांना घरात घेऊन त्यांच्यासोबत आम्ही प्रचार केला, त्यांना सरपंच म्हणून आम्ही त्या ठिकाणी निवडून दिलं. आणि आज तेच घराघरामध्ये वेगळं करून कुठेतरी विरोधात उभा राहून आज ज्या ठिक या ठिकाणी मतं मागतायत, फिरतायत, म्हणजे घरामध्ये घर राहिले, माणसामध्ये माणूस राहिलेला नाही, अशा पद्धतीचे हे सर्व चालू आहे, हे आपल्याला माहित आहे. संग्रामनगरमध्ये देखील या ठिकाणी आपल्याला माहित आहे, म्हणजे माळशिरस तालुक्यामध्ये ज्यावेळी माझी पत्नी या ठिकाणी पंचायत समिती सदस्य म्हणून निवडून आले, त्यावेळी अगदी खांद्याला खांदा लावून आम्हाला विश्वासाचा हात देऊन, जरी आम्ही विरोधकात त्या ठिकाणी धनुष्यबाणावरती शिवसेनेचे सदस्य होतो, तरी सुद्धा आदरणीय आमचे अर्जुन दादा यांनी आम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये सहकार्य केलं, प्रत्येक गोष्टीमध्ये आम्हाला सहकार्य केलं. आपल्याला आठवत असेल, आपण कधी माळशिरसला गेलो असेल तर डाव्या साईडला मोठा आपला ओढा दिसतो, म्हणजे निवडून आलो आम्ही मेडमधून, परंतु त्यांच्या सहकार्याने आम्हाला ते गाव त्यांनी दत्तक दिलं. एवढं मोठं काम करत असताना त्या ठिकाणी त्यांनी तन मन धनानं आदरणीय अर्जुनदादा असतील, मोठे दादा असतील, म्हणजे सगळ्यांनी मिळून आम्हाला त्या ठिकाणी गावा गावाची वर्गणी गोळा करून आम्ही त्या ठिकाणी नाम फाउंडेशनच्या माध्यमातून मोठं काम करू शकतो.
एक नाही अनेक गोष्टी आहेत. या सगळ्या गोष्टी करत असताना आपण आताची जी वेळ आलेली आहे, बाबा खासदारकीला खासदारकीला आपण दाखवून दिलं, तिकडं सोलापूरला जाऊन सातपुते पडले, माळशिरस तालुक्यामध्ये त्यांना धूळ दाखवली आपण. या ठिकाणी अकलूजच्या नगर परिषदेमध्ये आपण त्या पद्धतीने सगळ्यांनी काम केले.
यार माझी
पण आता प्रत्येका तालुक्याची जबाबदारी आहे, प्रत्येक तालुक्याच्या प्रत्येक तरुणाची, प्रत्येक मतदाराची, प्रत्येक तालुक्यात राहणाऱ्या प्रत्येकाची जबाबदारी आहे की अशा प्रकारची जी काय आज भाजपचं षडयंत्र चालू आहे हे कुठेतरी थांबणं गरजेचं आहे.
अर्धा तासात.
आज अनेक ठिकाणी मी पाहतोय की पैशाचं प्रलोभन दाखवलं जात आहे, दमदाट केला जात.
बाईचा बी मला फोन आला होता. बाई साहेब.
बागेवाडीच्या ठिकाणी तर अक्षरशः जो कार्यकर्ता फिरतोय त्याला दादा दम दिला जातोय की तुम्ही कसा फिरतोय बघू, तू कसा करतोय बघू, तुझं हे करू, तुझं ते करू. म्हणजे या पद्धतीचं राजकारण कुणी करावं आणि कशासाठी करावं हे सुद्धा त्यांनी आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. शेवटी कसं आहे, लोकशाही आहे, लोकशाही पद्धतीने जे मतं मागतात त्यांना मतं मागून दिली पाहिजेत. परंतु अशा पद्धतीने जर तुम्ही जर कार्यकर्त्यांना जर तुम्ही टॉर्चर करणार असाल, पर्सनली घेणार असाल तर लक्षात ठेवा, ह्याच मातीमध्ये तुम्हाला लोक माती तुमची केल्याशिवाय राहणार नाहीत. या ठिकाणी बोलण्यासारख्या खूप भरपूर गोष्टी आहेत, बोलणारी व्यक्ती भरपूर आहेत, परंतु आपल्याला येणाऱ्या सात तारखेला या ठिकाणी अगदी मन, जिद्द आणि आपले विचार अजितदादा पाठीमाग काय ठेवून गेलेत. आज लाडकी बहीण योजना ही संकल्पना अजितदादांनी दिलेली आहे. माझ्या पाठीमागे बोलले असतील किंवा बोलतील, संकल्पना अजितदादांनी दिलेली आहे. आज लाडकी बहीण योजनेसाठी मुख्यमंत्री त्यावेळी एकनाथ शिंदे होते, त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते, परंतु या लाडकी बहिणी जर पायोनियर कोण असेल ते आदरणीय अजितदादा आहेत. या लाडक्या बहिणी योजनेला जी काय आज लाडक्या बहिणीला महिन्याला पैसे जमा होतात याचं श्रेय शंभर टक्के हे अजितदादांना आहे. आज आपल्याला माहित असेल, टीव्हीवरती पाहतो की मागणी होती की अजितदादांची लाडकी बहीण योजना त्याला नाव द्यावं, म्हणजे त्या अजितदादांनी पाठीमागं आपल्याला आपल्या बहिणीसाठी, आपल्या लाडक्या बहिणीसाठी काही जर दिलं असेल तर लाडकी बहीण योजना दिले, भाजपने याचं श्रेय घेऊ नये, हे माझं स्पष्ट मत आहे. दुसरा विषय असा, आज अजितदादांच्या जाण्यानं सगळ्यांना दुःख आहे, परंतु अजितदादांनी मला माहित नाही का, पण धैर्यशील यांना काय विचार सुचले असतील मला माहित नाही का, सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी भाजपची विरोधात ज्या ठिकाणी युती झाली त्या युतीमध्ये आज घड्याळाला म्हणजे अजितदादांच्या पक्षाला या ठिकाणी सोबत घेऊन या ठिकाणी निवडणूक लढवली जाते. आज अजितदादांच्या विचाराचा घड्याळ घेऊन या ठिकाणी अजितदादांचा एक आपला आज त्याच अजितदादांचं घड्याळ आणि त्यांना मत देण्याची संधी, त्यांना आपल्या म्हणजे काय म्हणतो आपण, त्यांना श्रद्धांजली व्हायची संधी आपल्याला या ठिकाणी येते. म्हणून आपल्याला संग्रामनगर जिल्हा परिषद गटामध्ये जिल्हा परिषद सदस्य असतील, मेडद पंचायत समिती गटातले असतील, तिथेही घड्याळ आहे. संग्रामनगर जिल्हा परिषदेला पण घड्याळ आहे आणि पंचायत समिती आपल्या संग्रामनगरला सुद्धा घड्याळ आहे. त्या घड्याळाचं चिन्ह या ठिकाणी आपण त्यांना भरघोस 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 मतांनी मतदान करून या ठिकाणी अजितदादांचं राहिलेलं अपुरं काम आपल्याला किमान या पाच वर्षात तरी पुढे न्यायचं, यासाठी सर्वांनी जीव तोडून काम करायचंय. सर्व कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, माझ्यासारखे असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी आहेत, पण येणारे दोन दिवस हे डोळ्यात तेल घालून राहा, कारण हे भाजप कधी कुठली गोष्ट करेल आणि काय करेल सांगता येत नाही. जास्तीत जास्त मतदान आपल्या ठिकाणी करायचंय आणि सात तारखेला मतदान करून नऊ तारखेला अजितदादांना श्रद्धांजली वाहण्यासाठी गुलाल या ठिकाणी त्यांना व्हायचं आहे. एवढंच इथं बोलतो, मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.